हाच वाटतं घर. सांगितले नाही वाडीतल्याने इथं पोरगी हाय एक द्यायची. बघू दे आपल्या पोराला भेटली तर विचारता हाच काही घर. का घराकडे पण झाला कोण दिसत नाही. पण आहे काय ग बाया? घरात कोणच नाही वाटतं. त्याला आलाय वाटतं संध्याकाळच्या पारात. तर मला नाही वाटत कोण भेटे, पण जरा भेटले असती तर बघून तरी गेला असता. पोरगी कशी आहे ती. दार तरी खटखटून बघता. बाया,
अरे कोण तुम्ही?
अरे
घरात कसं डायरेक्ट?
अरे आता हा खालच्या वरचा सरळ ठिकाण कर इथंच का राहतात?
होय का हो?
कोण कोण तर
हा आमचंच घरातलं.
तर नाही आहे काय?
नाही हो, घरात नाही, कामाला गेले का?
आणि त्यांची बायको?
कोण? ती पण कामाला गेली का?
होय काय? त्याला बोलायचा होता रे.
काय बोलायचं होतं?
ती पोरगी देणार होती ना.
पोरगी देणार होती म्हणजे?
अरे अंगावर कशाला येतो?
तुम्ही बोलता काय पोरगी द्यायची म्हणून?
अरे ती त्यांनी सांगितली नव्हती ना पोरगीसाठी पोरगा बघायचा होता, तर तो बोलायचा होता जरासा.
हा मासा बोला ना तुम्ही, काय पोरगी काय आम्ही काय हे करायला हे वाटायला लागली आणतो की मग या या आतमध्ये या, बसा या.
नाही तसा नाही, तसा नाही, तसा नाही.
येतील ती थोड्या वेळानं आता. येतील या.
आलो आलो. झाला वाटला अंगावर नेला बसतोय नाला. त्याची काय पोरगी पलवायला आलाय. काय झाला सोना पण पोरा पोर लय दलिद्र आहे वाटतं. याला ऐकत पण नाही. जाता आधी बघता आहे काही.
No, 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 no.
झाला सपाट. मी ह्याला नुसता तुरतुर तुरतुर. मी ह्याला वशिया पण काय दिलं नाही. मी ह्याला आजचं पोरच गेलं वासाळलं तर काय खाली तरी बसता. बाबा पाणी तरी आणतोस काय?
आणतो आणतो.
घर वारी बरं आहे. अरे पाणी आणतोस आहे ना रे? आजचं पोर आहेत ना त्यांचा झाला भरला तू. त्याला काय कामाचं नाही. त्याच्या पुढे काय सांभाळणार आहे काय माहित.
अरे होय.
आणलाच काय?
खाली कशाला बसलो? थांबा खुर्ची आणतो, थांबा. या बसा.
आला कशाला उघड?
झाला सपाटा मला खुर्ची बशी आणलीत ना.
देत होता तेव्हा नको बोललो, मग कशाला?
आता सास्तरासाठी बोलयाचा असतं.
आता मरू दे, बसा खाली इथे. काय तर बोला पटकन.
झाला.
बोला काय तर आता.
तुला झाला सपाटा, बापूस येऊ दे, तुला सांगता बरोबर.
बोला आता काय.
मी काय म्हणत आता, तर खाल्लेवाडचं होतं ना, त्यांना वाट खाल्लेवाडची ती माणसावाडीतली, त्यांना सांगितले होता तर पोरगीला पोरगा बघा तुझ्या पप्पासनी.
हा. हम्म. हम्म.
तर माझ्यापर्यंत बातमी आली, तर माझा पण एक पोर हाय.
हो, काय करतो?
काय करतो म्हणजे मुंबईला आहे रे.
हा.
हं. तर पोरगी बघायची होती ना, तर म्हटलं इकडं आलाच होता तर तिथं बघून पण जा आणि त्या घर पण बघायला आला.
हम्म. हा. हा.
तर आला हा, मम्मीच पप्पाच म्हणतोच नाही आहे ना घरी.
नाही, घरात नाही, ती बाहेर गेली.
मग मी काय म्हणता, पोरगी आहे काय घरात?
काय हो, तिकडं भांडी घासते.
भांडी म्हणजे आहे, संस्कारी आहे वाटतं.
हो, संस्कारी.
मग मी काय म्हणता, पोरगी किती शिकले?
शिकली, झाली 12वी झाली.
12वी झाली ना.
हा.
आमचा पण पोरगा आहे, 15वी शिकला आहे.
15वी शिकलाय.
15वी शिकला आहे.
हा, चांगला आहे, चांगला आहे.
आणि मी काय म्हणत होता, पोरगी कामाला नाही ते कुठे जात?
कामाला होती पहिली, आता गावाला आली.
होय काय?
होय.
बरं आहे, बरं आहे.
हम्म.
घरात कोण कोण असतं?
घरात कोण नाही, आम्ही.
तर सगळी इकडे मम्मी पप्पा असतात ना?
होय, गावाला असतात.
मग तर हा खरा आहे ना पोरगी द्यायची?
होय, द्यायचं. तुमच्याकडे काय पोरग्या बिरग्याचा फोटो बिटो आहे काय?
पोरगे भाऊ, पोरगेचा फोटो नाही आणला, पण दिसायला गोरा आहे, म्हणजे गोरा गोरा आहे.
हा.
मुंबईलाच असतो, कामाला बिमाला चांगला आहे.
हा. हा.
आणि आहे उंची तुझ्या एवढीच असेल.
हम्म.
आणि आहे कामाला आहे, तर येणार आहे आता 5-6 दिवसात.
हा.
तेव्हा येन म्हटला होता.
हा.
इकडे येऊन जाण, भेटून जाण. तर वा पोरगी बघायची होती.
पोरगी आहे आतमध्ये, भांडी घासते.
तिला बोलवाल काय जरा?
हा, थांबा.
बोलवतोच आहे ना?
होय, ते काम करते ना.
अरे जरा पटकन, मला उशीर होईल, गाडी ST चुकल.
हा हा. पुष्पा, ओ बाय पुष्पा.
बायाचं नाव पुष्पा काय?
होय, पुष्पा, अरे बाहेर ये. इकडे ये.
दादा, काय झालं?
अरे.
ही हीच काय? हीच काय?
हा, ही पुष्पा.
होय काय?
हा.
तो तोंड नाही की दाखवत होता, वाईट उघडायला.
कोणाला पण दाखवतात की?
म्हणजे तोंड नाही की दाखवणार?
तुमच्यावर मला विश्वास नाही, तुम्ही पटवाल होता.
तुझा झाला असा पट्टा. अरे माझ्या पोऱ्याला पाहिजे, मी कशाला पटकू?
तुमचा भरोसा नाही हो.
दादा, मी
बघितली हो?
काय बघणार नुसता थोबडावर
बस तेवढा तेवढा दाखवणार. तू जा, तू जा, तू भांडी घास जा.
वाय वाय, तोंड उघडून सांग.
नाही नाही, पण तुमच्या पोराला आणाल तेव्हा दाखवतो तोंड. तुम्ही जा.
मेला वासाडा.
पप्पा येतील आता, वाजले किती? 5 वाजले.
5 वाजले.
येतील, 6 वाजेपर्यंत येतील.
नको बाबा, 5:30ची ST आहे.
होय, होय, जावा जावा मग जावा. परत येणार आहे ना?
येणार आहे, पण मी असं रिकाम्या हातान जाव.
कधी? हा, रिकाम्या हाताने आमच्याकडे आलो तर रिकाम्या हाताने जायला लागतं. आमच्याकडे काय भेटत नाही. जावा.
झाला सपाटका.
जावा जावा, चला.
पप्पाला सांग, आलं होतं.
हा? हा, सांगतो.
तर मी येणार आहे 2 दिवशी.
हा, तुम्ही जावा, तुमची ST.
आणि पोरगीचं कोणाकडे दुसरीकडे ठरवू नका.
हा, लवकर लवकर नाही आलं तर मग राहा असंच, रणबत मारा.
आमचा पोरगा आहे.
मागणी भरपूर आहे आता.
नाही, नाही, मी लगेच, मी बोलला ना, मी 2 दिवसात येता.
हा.
हा, पोरगीला अजिबात इकडे तिकडे हे करायचे नाही. पोरगी जरा संसारी दिसते. संसार करीन ना?
हा, संसार करीन.
हा. मी येताना पप्पाचा सांगत, त्या इकडचा आला होता, खालेवरचा.
हा? हा.
त्यानं सांगितलं तेव्हा.
हा, तुम्ही जावा, आमच्याकडे द्यायला काय.
त्या साला, त्या पोराला भेटू दे वाटेत का ताट बापरे.
कुठली येतील एक एक.
त्या साला वाचवला आता. मेला वासाडा काय नुसता चाव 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 चाव, त्याला बोलाया शिस्ताय ते बापसान शिकवलं नाही वाटतं.